यानंतर मी प्राध्यापक सुभाष वाघमारे लोणंद यांना विनंती करते. प्राध्यापक सुभाष वाघमारे.
मी सुभाष वाघमारे कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे संविधानासारखा आता माझा गाव हो. संविधानासारखा आता माझा गाव हो हे शीर्षक आहे. देश वेगळा आहे, जग वेगळं आहे, राज्य वेगळं आहे आणि गाव वेगळं आहे. सगळंच कसं वेगळं वेगळं आहे. आणि म्हणून मला ही कविता सुचली आणि या सगळ्या आताच्या पार्श्वभूमीवर ही कविता आपण मनपूर्वक ऐकावी हे पहिल्यांदा विनंती करतो आणि मी कविता सादर करतो. अश्रू आनंदाचे सारे, अश्रू आनंदाचे सारे माझ्या डोळ्यामध्ये येवो, अश्रू आनंदाचे सारे माझ्या डोळ्यामध्ये येवो, संविधानासारखा आता माझा गाव हो, संविधानासारखा आता माझा गाव हो. जाती जाऊ दे विरून मानसाचे आपले नाते, जाती जाऊ दे विरून मानसाचे आपले नाते, स्वातंत्र्य देवताही कधीची समतेचे गीत गाते, स्वातंत्र्य देवताही कधीची समतेचे गीत गाते. न्याय मिळू दे सर्वांना, न्याय मिळू दे सर्वांना, झेंडा बंधुतेचा घ्यावो, संविधानासारखा आता माझा गाव हो, संविधानासारखा आता माझा गाव हो. संत विचारांची दिंडी, धर्मद्रोही महाराज आहेत. संत विचारांची दिंडी माझ्या गावातून जाते, संत विचाराची दिंडी माझ्या गावातून जाते. दया क्षमा शांती करुणा सांगा कुठे येते, दया क्षमा शांती करुणा सांगा कुठे येते. निर्झर निर्मळ मनाचा साऱ्या पांढरीतून वाहो, निर्झर निर्मळ मनाचा साऱ्या पांढरीतून वाहो, संविधानासारखा आता माझा गाव हो, संविधानासारखा आता माझा गाव हो. गाव म्हणजे असं आहे बघा, लय वेगवेगळं. गावात काय काय चालतं ते सैराट फिराट बाकीचं सोडा, पण गाव किती वेगवेगळं असतं हे माझ्या कवितेत आहे, जरा नीट समजून घ्या. राने उसानं भरली, राने उसाने भरली, कधी द्राक्ष कधी रुद्राक्ष वेली. राने उसाने भरली, कधी द्राक्ष कधी रुद्राक्ष वेली. नाही पाणी ज्याच्या रानी, धरती किती तानावली. नाही पाणी ज्याच्या रानी, समन्यायी वाटप पाण्याचं झालं पाहिजे. नाही पाणी ज्याच्या राणी, धरती किती तानावली. अशा चिंधल्या रानासाठी, अशा चिंधल्या रानासाठी सारे गाव एक होवो. संविधानासारखा आता माझा गाव होवो, संविधानासारखा आता माझा गाव हो. मारामारी पण चाललेली असते आमच्याकडे, दादागिरी जमीनदारी सगळीच असते हो गावात. मग पिचलेल्याला गरिबाला मारतात धरून. म्हणून पुढच्या कवितेत ओळ येते, नका बूट मारू कोणी, नका बूट मारू कोणी, नको गरिबा धमकावणी. नका बूट मारू कोणी, नको गरिबा धमकावणी. सत्तेच्या नशेने नका बनू हिटलर कोणी, सत्तेच्या नशेने नका बनू हिटलर कोणी. हिटलर कुठे आहेत? सत्तेच्या नशेने नका बनू हिटलर कोणी. दंभ वाड्याचा सोडून, दंभ वाड्याचा सोडून प्रेम पालवावो, दंभ वाड्याचा सोडून प्रेम पालवाहो. संविधानासारखा आता माझा गाव होवो, संविधानासारखा आता माझा गाव हो. झोपडी दरिद्री तरी खचू नका कोणी. बरं का? हा, हे असते असते पण उगच असते, पण खचायचं नाही. झोपडी दरिद्री तरी खचू नका कोणी, कष्ट करून बदलू आपली रडगाणी, कष्ट करून बदलू आपली रडगाणी. स्वप्न चांगल्याचे पुढे विश्वासाने न्याहो, स्वप्न चांगल्याचे पुढे विश्वासाने न्याहो. आता संविधानासारखा माझा गाव हो, संविधानासारखा आता माझा गाव हो. कविता मोठी आहे जरा, पुन्हा मला वेळ नाही दिला तरी चालेल. श्रद्धा परंपरेची इथे अंधश्रद्धा पसरली, दैववादात ठेवून कोणी मने भुलविले. श्रद्धा परंपरेचे इथे अंधश्रद्धा पसरली, दैववादात ठेवून कोणी मने भुलविली. धर्म प्रेमाचा घेऊन विज्ञान पुढे न्याहो, संविधानासारखा आता माझा गाव हो, संविधानासारखा आता माझा गाव हो. दुसऱ्याही गावात बरंच काय काय चालतं, ऐका. जाती चिमण्या नांदायाला, जाती चिमण्या नांदा याला सारे विसरून गावा. जातात बिचाऱ्या, हे वैशाखाचं आमकं टमकं चालूच आहे. जाती चिमण्या नांदा याला सारे विसरून गावा, माहेर असं पुन्हा येता गाव आनंदाचा ठेवा. घातपात करुनी कुणी पिसे उपटू नका हो, घातपात करुनी कुणी पिसे उपटू नका हो. संविधानासारखा आता माझा गाव हो, संविधानासारखा आता माझा गाव हो. कुठे गांजलेला गाव घेतो चिलारीत ठाव, पाने पत्त्याची खेळूनी घेती नशिबाचा ठाव. नाही मळवायाचे गाव कुणी दक्ष राहू यावो, नाही मळवायाचे गाव कुणी दक्ष राहू यावो. संविधानासारखा आता माझा गाव हो. गुलामीत गाव नको मुक्त वाहू दे झरा, गुलामीत गाव नको मुक्त वाहू दे जरा. तरुणा देहात आणू लोकशाहीचा वारा. गावात लोकशाही नाहीच आहे का अजून? तरुणा देहात आणू लोकशाहीचा वारा, परिवर्तनाच्या प्रवासाला चला निर्भय चला हो, परिवर्तनाच्या प्रवासाला चला निर्भय चला हो. संविधानासारखा आता माझा गाव हो. विश्वामध्ये पृथ्वी न्यारी त्यात इवलेसे माझं गाव, विश्वामध्ये पृथ्वी न्यारी त्यात इवलेसे माझं गाव. किती काळ राहील इथे आपला तरी जीव, किती काळ राहील इथे आपला तरी जीव. मिजाशीत मिशा पिळणे आता सोडून द्या हो. संविधानासारखा आता माझा गाव हो, संविधानासारखा आता माझा गाव हो. आणि शेवट, धर्म असूनी कंटाळे, धर्म असूनी धर्मनिरपेक्ष व्हावे माझे गाव. प्रश्नच आहे. धर्म असूनी धर्मनिरपेक्ष व्हावे माझे गाव. प्रज्ञाशील करुणा आणि सामाजिक न्याय, प्रज्ञाशील करुणा आणि सामाजिक न्याय. बंद कधीचे दरवाजे, बंद कधीचे दरवाजे, चला दार उघडूया हो. आता संविधानासारखा माझा गाव हो, संविधानासारखा माझा गाव हो, संविधानासारखा माझा गाव.
धन्यवाद.